आगामी विधानसभा निवडणुकांचा धुरळा राज्यात सध्या पाहायला मिळतोय. राज्यातील जनतेनं अनेक राजकीय भूकंपांचा सामना केलाय. अशातच आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्याचं पाहायला मिळतंय. अशातच आता शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीमुळे कधीकाळी एकत्र असणाऱ्या पक्षातील उमेदवारच आता यंदाच्या निवडणुकीत एकमेकांसमोर उभे राहणार आहेत. अशातच सध्या अजित पवार स्वगृही परतणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. आता राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर यांनी अजित पवार यांच्यावर बोलताना तुफान टोलेबाजी केली आहे. राज्याला आग लागल्यावर पळून गेलेला बिबट्या आता परत येऊन आग विझवणाऱ्या चिमण्यांची शिकार करण्याच्या तयारीत, त्याला घेऊ नका असं म्हणत उत्तम जानकरांनी थेट अजित पवारांवर निशाणा साधलाय. लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला मोठा धक्का बसला. त्यांना एकाच जागेवर विजय मिळवता आला. आता शरद पवार गटानं आठ जागांवर बाजी मारत विजयी गुलाल उधळला. लोकसभेच्या निकालानंतर अनेक नेत्यांची शरद पवार गटात इन्कमिंग सुरू आहे, तर काही नेते घरवापसी करतायत. यावरून उत्तम जानकर यांनी अजित पवारांना डिवचलं आहे. काही दिवसांपूर्वी भाजपच्या अजगराचा विळखा देशाला आणि राज्याला पडला होता. कुणीही उघड बाहेर पडायला तयार नव्हतं. जंगलाला आग लागल्यावर आपला बिबट्याही चाळीस जणांना घेऊन पळून गेला होता. मात्र यावेळी पक्षातील प्रामाणिक कार्यकर्त्यांनी चिमणी बनून आपल्या चोचीत थेंब थेंब पाणी टाकून ही आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि मतदारांनी मतांचा पाऊस पडल्यानं ही आग विझली. आता हाच बिबट्या पुन्हा शिकारीला बाहेर पडायच्या तयारीत आहे. इकडे येऊन याच चिमण्यांची शिकार करणार असल्यानं त्याला येऊ देऊ नका अशी टोलेबाजी राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर यांनी केली आहे. राष्ट्रवादीच्या मागासवर्गीय सेलच्या कार्यक्रमात जानकर यांनी अजित पवार यांच्या प्रवेशाला विरोध करताना जोरदार टोलेबाजी केली आहे.
चर्चा तर माध्यमामध्ये आहेत त्या पद्धतीच्या किंवा कार्यकर्त्यामध्ये आहेत, पण माझं मत आहे त्यावेळेला जंगल पेटलेलं होतं, या राज्याला आग लागली होती, त्यावेळी हा बिबट्या पळून गेला होता आणि आत्ता जंगलाची आग मतदारांनी विझवलेली आहे मतरूपी पाऊस पाडून, आणि अशा परिस्थितीत पुन्हा शिकार करायला हा बिबट्या माघारी आला तर इथला सच्चा राष्ट्रवादीचा सैनिक आहे तो बिथरेल आणि घेऊ नये अशी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.